मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती. त्यानिमित्ताने मी प्रथमतः त्यांना अभिवादन करतो आणि आपणा सर्वांना जय भीम. धम्मबांधवांनो, जय भीमचा नारा सर्वप्रथम बाबू हरदासांनी दिला. दलिताचे स्वाभिमान जागून इतिहास लिहिला. समतेचा दीप पेटून दिली नवी दिशा. त्यांच्या कार्यानेच झाला समाजाचा विकास. जय भीम म्हणजे अन्यायाशी झुंज, सामर्थ्यशाली बंड, स्वातंत्र्याचा स्वाभिमान, समतेचा अभिमान, बंधुत्वाचा ध्यास. जय भीम म्हणजे क्रांतीची ज्वाला, हक्काचा नारा, बंडाचा झेंडा अन बौद्धमय भारताचा विकास. इथे फक्त नावासाठी देव झाले, पण एका भीमामुळे आम्ही मानव झालो. आज धुळीतून उभं राहून आकाश झालो. हे भीम बाबा, आम्हाला वाचवलं तुम्ही. या निष्ठुर जगाने आम्हाला टाकलं, पण तुम्ही आम्हाला जवळ केलं. राजा येतोय संविधानाचा, भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीन दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भीम, जय भीम.
जगात गाजा बाजा भीमराव एकच राजा, जगात गाजा बाजा भीमराव एकच राजा. त्याची वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड ढाल. त्याची वाघाची होती रे चाल, छाती कणखर निर्भीड ढाल. तलवार केली त्यांनी हातात जपेन, एकटाच लढला.
ठोकून, तलवार केली त्यांनी हातात पेन, एकटाच लढला छाती ठोकून. वाचा फोडली मुक्या आवाजा, ज्याचा जगात गाजा बाजा बाजा बाजा.
D J Pratham Pratham Pratham.
Bhimrao एकच राजा, जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. हे जाती वाद्यांची भागम भाग.